नमस्कार, Sharmila's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर आज मी शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवणार आहे. तर ह्या शेंगांमध्ये भरपूर असं कॅल्शियम असतं. तर मी शेंगा आणलेल्या आहेत शेवग्याच्या, तर आता त्या कापते. तर पहिल्यांदा आपल्याला डेक काढून घ्यायचा वरचा आणि आपल्याला हव्या तेवढ्या लांबीच्या असे तुकडे करून घ्यायचे आणि त्याच्या शिरा काढत जायच्या अशा पद्धतीने. तर अशा एका बाजूने कापली तर दुसऱ्या बाजूने अशी ओढायची की त्या शिरा निघून जातात आणि राहिलेल्या शिरा नंतर अशा काढून घ्यायच्या. नाही काढल्या तरी चालतील, स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या. तर मी काढून घेते पूर्ण. तर अशा पद्धतीने शिरा मी काढून घेतल्यात. तुम्ही पाहू शकता छान अशा पांढऱ्या अशा दिसतात. तर आता ह्या स्वच्छ अशा धुवून काढायच्या. आता मी कढईमध्ये घालते आणि त्यामध्ये पाणी घालून शिजत ठेवते. मीठ घालून घेते आणि हळद घालते. तर आता मी पाच मिनटं अशा त्या शिजून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर आता मी टोमॅटो प्युरी करते. त्यामध्ये मी आलं आणि लसूण मिरची घालते. ही प्युरी करून ठेवली. आता आपल्या शेंगासुद्धा शिजलेल्या आहेत. पाच मिनटं झाले तर चेक करते. तर शेंगासुद्धा छान अशा शिजलेल्या आहेत. जास्तसुद्धा शिजवायच्या नाहीत, नाहीतर शिजवताना अशा पूर्ण विस्कटतात त्या. तर थोड्या शिजवायच्या आहेत आपल्याला. तर मी वाटण करण्यासाठी खोबरं, तेजपत्ता, कांदा, दालचिनी, वेलची, काळी वेलची, लवंग, मिरी आणि जिरं, पाच सात काजूचे काजू घेतलेत. आता हे पूर्ण भाजून घ्यायचं आहे तेलावर. कढीपत्त्याची पानं घालते, कस्तुरी मेथी घातले. आता हे वाटण्याआधी मी आलं घालून घेते, लसूण घालते त्याच्यामध्ये. आता हे वाटून घेतलंय. आता कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की मोहरी आणि जिरं घालायचं त्याच्यामध्ये. आता कांदा घालून घेते.
दोन तेजपत्त्याची पानं घालते. आता हे परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये दालचिनी टाकते मी. आता आपण हळद, लाल तिखट, गरम मसाला घालून घेऊया. हा खडा मसाला वाटून घेतलेला तो घाल घालते. तर आता ही मी प्युरी घालून घेते त्याच्यामध्ये टोमॅटोची, म्हणून मी टोमॅटो कापून घातलेली नाही आहेत. तर आपल्याला प्युरी घालायची आहे. तर वाटण आपण केलं आहे ते घालून घ्यायचं. आता मी हे शेंगा उकडून घेतलेल्या त्याचंच पाणी मध्ये घालून कुकर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ते ह्याच्यामध्ये घालून घेते आणि छान परतून घेते. तर छान असं आपला मसाला शिजलेला आहे. तर आता या शेंगा आपल्या शिजवलेल्या आहेत त्या याच्यात घालून घ्यायच्या. तर पूर्ण अशा हलक्या हाताने असं फिरून घ्यायच्या, कारण शिजलेल्या आहेत त्या, त्यामुळे त्या तुटण्याची शक्यता असते, म्हणून हळूवार हाताने असं फिरवून घ्यायच्या. आता मीठ घालून घेते थोडं. आता गुळाचं पाणी केलेलं होतं ते घालून घेते त्याच्यामध्ये. तर आंबट गोड हवे असतील तर तुम्ही चिंच किंवा चिंच व गूळ मिक्स करून सुद्धा घा घालू शकता त्याच्यामध्ये. तर मी टोमॅटो भरपूर घातला आहे म्हणून मी फक्त गुळच घालते. तर छान अशा ह्या आंबट गोड शेंगा लागतात जर गूळ आणि चिंच घातले तर. तर छान आपली ही शेंगांची भाजी आपली तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही व्हिडिओ? तुम्हाला आवडली असेल तर ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.